नमस्कार, तुम्हा सर्वांचं nikita's khamang recipes मध्ये स्वागत आहे. चला तर मग आपण आज बनवूया भोगीची भाजी. संक्रांतीच्या आदल्या दिवशी केली जाते ही भाजी. भोगीच्या भाजीसाठी लागणारे साहित्य, इथे मी पालक, पेरू, घेवडा, ओला वाटाणा, हरभरा, वांगे, गाजर, टोमॅटो, बटाटा, कांदा, लसूणची पाकळ्या आणि अद्रक एवढं साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग आपण ह्या सर्व भाज्या, पालेभाज्या, फळभाज्या सर्व स्वच्छ धुवून घेऊया आणि कट करूया. बघा, इथे सर्व भाज्या स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. छोटा गूळ पण घेतलेला आहे भाजीसाठी. चला तर मग आपण आता भाजी बनवूया. आता इथे तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर थोडंसं खोबरं भाजून घेते. इथे खोबऱ्याला मस्त असा लाल कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊया. मस्त खरपूस असं भाजायचं, जास्त करपवायचं पण नाही. थोडासा लाल रंग आला की काढून घेऊ. आता आपण तीळ मस्त लाल कलर येईपर्यंत भाजून घेऊ. तीळ थोडे तडतडले की समजायचं की आपले तीळ भाजले आहेत. बघा, मस्त असा लाल कलर आलेला आहे. आपण हे तीळ आता काढून घेऊया. खोबरं आणि लसूण, अद्रक आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. खोबरं, लसूण, अद्रकची सेपरेट पेस्ट आणि तिळाची सेपरेट पेस्ट आपण काढून घेऊया. तिळाचं कूट भाजीमध्ये टाकल्यानंतर भाजीला टेस्ट पण खूप मस्त येते आणि आपल्या भाजीला घट्टसरपणा येतो. जास्त भाजी पातळ होत नाही, काय नाही. मस्त कूट टाकलं की भाजी आपली मिळून येते. कढईतलं तेल गरम झालेलं आहे. आता मी थोडीशी मोहरी टाकते. मोहरी टाकून घेऊया. थोडेसे जिरे टाकूया आणि खोबऱ्याची पेस्ट टाकूया. खोबऱ्याला थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आला की त्याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो टाकून घेऊ. खोबऱ्याला मस्त असं लाल कलर आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया थोडा. कांद्याला पण मस्त असा लाल कलर येऊन द्या. थोडस टोमॅटो टाकूया. कांदा टोमॅटो मस्त असा मऊ शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, तीन चमचे काळं तिखट आणि अर्धा चमचा लाल चटणी टाकणार आहोत. तिथे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे मसाले टाकायचे ते पण तुम्ही ऍड करू शकता त्याच्यामध्ये. जास्त मसाला हे शरीरासाठी चांगला नसतो, त्याच्यामुळे कमी मसाल्यात मस्त अशी छान भाजी बनवून दाखवणार आहे. मस्त असं आपल्या भाजीचा मसाला फ्राय झालेला आहे. तर मग आपण आता ह्याच्यामध्ये भाज्या ऍड करूया. अर्धी वाटी वाटाणा, ओला हरभरा, पेरू, एक दोन फोडी घेतल्या होत्या पेरूच्या, मस्त बारीक कट करून ऍड केल्या आहे. गाजर, वालाच्या शेंगा, हे एक बटाटा आणि छोटे एक वांग घेतलं होतं ते पण आपण मस्त ऍड करू याच्यामध्ये. पालक, बघा किती मस्त आपल्या भाज्या कलरफुल दिसत आहेत. आता ह्या भाज्या आपण दोन मिनिट झाकून ठेवून घेऊ. मीठ टाकलेलं आहे आणि एकदा या भाजीला थोडासा हात देऊन घेऊ आपण आणि दोन मिनिट त्याच्यावर आपण झाकून ठेवू. भाजी वाफमध्ये थोडासा गूळ ऍड करून घेऊ. बघा किती मस्त असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. इथे मी सीझनेबल ज्या भाज्या आहेत त्या मी भाज्या भोगीच्या भाजीसाठी मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून भाज्या त्यामध्ये ऍड करू शकता. लोकांची भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे मी दोन ग्लास पाणी ऍड करत आहे आणि याच्यामध्ये थोडंसं तिळाचं कूट आपण ऍड करूया थोडंसं. हे बघा किती मस्त असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. भाजी मस्त अशी शिजलेली आहे. दहा मिनिट इथे आपण भाजी शिजायला ठेवली होती. भोगी दिवशी भोगी दिवशी ही भाजी खाण्याची मजाच वेगळी असते. त्यामध्ये आपण थोडेसे तीळ ऍड करूया. खूप छान लागते भाजी. इथे आपली तयार आहे मस्त अशी झणझणीत भोगीची भाजी. तुम्हाला आजचा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.